मा कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, तिथे स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा लोकसभा आणि विधानसभा स्वबळावर लढवणार आहे.
हं.
आम्ही जवळपास पाच जागेची तयारी करतोय लोकसभेसाठी महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये एक जागा रत्नागिरी सिंधुदुर्गची जाहीर केलेली आहे, निलेश राणे साहेब स्वतः उभं राहत आहेत, आमचे सरचिटणीस आहेत.
बरं.
आणि बाकी उर्वरित चार जागा कोण उभे असणार आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये जाहीर करू.
बरं.
तर आपण ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी कुठं कुणाला सहकार्य करणार किंवा कसं आता समजा
जिथं आपला उमेदवार नसणार आहे तिथं
ती भूमिका बघू
कसं ते
कसं सहकार?
आता राणे साहेब काय भूमिका घेतात त्याबद्दल, ती येणाऱ्या कालावधीमध्ये ठरेल. पण एवढंच आहे की ह्या शिवसेना ह्या जे आणि बी जे पी जे काय सरकार ह्या लोकांचं आहे त्याच्या विरुद्ध आज वातावरण आहे आणि योग्य लोक पुढच्या सत्तेमध्ये आले पाहिजे.
बरं.
जो महाराष्ट्र आज गेल्या पाच वर्षापासून पिछाडीवर गेलेला आहे, अधोगती झालेली आहे, कर्ज रा राज्यावर वाढलेला आहे. एकही प्रश्न शेतकऱ्यांचा असो, कामगारांचा असो, विद्यार्थ्यांचा असो, कुठलाही प्रश्न सुटलेला नाही आहे. आरक्षणाचे प प्रश्न त्याचं भिजत घोंगडं ठेवलेलं आहे. धनगर आरक्षणासारखा महत्त्वाचा विषय जो पहिला कॅबिनेटमध्ये सुटणार होता तो आज शेवट शेवटीपर्यंत आम्ही त्याला प्रस्ताव केंद्राला पाठवू. अन्य विषय केंद्राकडून लवकर केले जातात, जिथे इच्छाशक्ती असेल ह्यांचा हा विषय आहे, जसं नोटबंदी आहे, जी एस टी आहे, सगळे विषय एक रात्रामध्ये झालं तर मग धनगर आरक्षण एक रात्र प्रस्ताव एक दिवसामध्ये पाठवून का होऊ शकत नाही, हा माझा विषय आहे.
बरं.
आज मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतर अण्णा साहेब पाटील महामंडळ जे आर्थिक महामंडळ आहे त्याच्यामधून आमच्या तरुणांना लोन भेटत आहे का?
मोठे
जे डॉक्युमेंट मागितले जात आहेत आणि बँक डायरेक्ट तोंडावर सांगते की सरकारच्या या योजनेशी आमचे लेणं देणं नाही.
बरं.
उद्या आता बँका फोडण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय राहिलेला नाही, कारण का आमच्या मुलांचं आयुष्य खराब होताना, मराठा मुलांचं आयुष्य खराब होताना आम्ही तरी बघणार नाही. असे असंख्य विषय आहेत.
परंतु मोठे साहेबांचं सहकार्य भाजपला होतं. मोठे साहेबां
कोट्यातून आहेत ते, पण कोट्यातून असले तरी पण मित्रपक्ष असले तरी पण साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही स्वबळावर महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष लढवणार आहे, कारण का भाजप आणि शिवसेनेची आता युती झालेली आहे, म्हणून आमची भूमिका स्पष्ट होती. आम्ही कधी उद्धव ठाकरेसारखा आमचा विषय नाही, इकडे तिकडे दोन दगडावर पाय ठेवणं मधला विषय आमचा नाही, या तर इस पार किंवा उस पार. आम्ही स्पष्ट केलं होतं की भाजप शिवसेनेची युती झाली तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष त्यांच्याबरोबर न भाजपबरोबर नसेल, हे स्पष्ट केल्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे.
बरं. हां. बरं.
म्हणजे भाज अं, शिवसेनेचा ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहे त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के विरोध तुमचा राहणार, हे
माढा लोकसभा आणि Karmala विधानसभेकडे आपण कसं
शंभर टक्के शंभर टक्के,
हे तर स्पष्ट झालंय आता.
माढा लोकसभा
कारण का त्या लोकांनी जनतेचा विश्वासघात केलेला आहे, पाच वर्ष तसंच सतत खोटं बोललेलं आहे. आता
अ, Karmala विधानसभेसाठी आपण स्वाभिमानीचा एक उमेदवार देणार.
बरोबर ना? एक धरून चालेल.
ते आपण ठरवू त्यावेळी.
असं ऐक ऐसा ऐकतोय.
आणि पवार साहेब आहेत आता माढा लोकसभेला, आपली भूमिका काय?
माढ्यामध्ये पवार साहेबांना पूर्ण मदत आहे आमच्या.
बर
लोकसभे निवडणुकीमध्ये प सन्मान्य पवार साहेबांना आमचं पूर्ण महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष मदत करेल, त्याच्यात काही विषय नाही.
बर.
जिथे जिथे आमची मतं आहेत, जिथे जिथे आमची ताकद आहे, त्या ताकदीने पवार साहेबांना निवडून देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल, कारण ती आमच्या राणे साहेबांची भूमिका आहे. आता विधानसभेमध्ये आमची रणनीती काय असणार हे तुम्हाला विधानसभेच्या अगोदर सांगतो. आता फक्त लोकसभेच्या दृष्टिकोनातून आम्ही चाललोय,
अलीकडच्या काळामध्ये सोलापूर जिल्हा जास्त आपण टार्गेट केलेला आहे.
सोलापूर लोकसभेला
आ, वारंवार आपलं येणं जाणं, दौरे वाढलेले आहेत आणि त्यात Karmala पण
दौरा व
कारण प्रेम करणारे लोक सोलापूरमध्ये जास्त आहेत, कार्यकर्ते आमचे फार तळमळ करणारे आहेत, मेहनती आहेत, म्हणून त्यांना ताकद देण्यासाठी आम्ही स्वतः इथे येतोय.
वाढत आहे. येस.
काल राणे साहेब आलेले,
घोटाळा साहेब करमाळ्यातनं एकमेव दिसतात आम्हाला वाटतं, जास्त करून पुरा
एकमेव एक आहे, दोन आहे, आमच्याकडे
जिल्हाध्यक्ष
नाही ते बाय.
रांग लागलेली आहे नेत्यांची आणि उमेदवार एवढे चांगले येत आहेत, म्हणजे एका एका मतदारसंघामध्ये दोन दोन चार चार उमेदवार तयार झालेले आहेत.
ओके.
आता त्याच्यातून निवडायचं कसं हा आमचा विषय, कारण युती आणि आघाडीमुळे सर्वात जास्त फायदा हा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा होणार, कारण जे नाराज उमेदवार आहेत हा त्या नाराज ज्यांना त्या सीट शिवसेनाला गेल्यामुळे, काँग्रेसला गेल्यामुळे जी मिळणार नाही ते उमेदवार आम्ही आमच्या संपर्कात आहेत, योग्य वेळी पक्षामध्ये प्रवेश करतील आणि आम्ही ताकदीने त्यांना निवडून आणू.
बर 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 बरोबर.
अ, सोलापूर लोकसभेबाबत काय भूमिका राहील आपल्या पक्षात?
सोलापूर
लोकसभा
लोकसभे
लोकसभा.
काल राणे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांच्या बरोबर आमचे संबंध असल्यामुळे आम्ही, मला नाही वाटत साहेब तिथून लढवतील किंवा आम्हाला तसे आदेश आलेले नाही आहेत.
बर.
जेव्हा येतील तेव्हा आम्ही करू, पण आता तरी सोलापूरच्या बद्दल आम्हाला काही सांगितलेलं नाही आहे
आणि
एकंदरीत लोकसभेला म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसलाच मदत करा.
असं तुम्हाला वाटतं.
कारण आता सोलापूरमध्ये शिंदे साहेब काँग्रेस, राष्ट्रवादीचे अध्यक्ष माढा, त्याच्यामुळे एकंदरीत उर्वरित.
माढा
आता दोन नेत्यांचा आणि आमचा संबंध आहे, चांगलं नातं आहे आमचं. राजकारणाच्या पलीकडे पण नातं काही संबंध असतात, ते जोपासायचे असतात, तिथे पक्ष राजकारण कधीच येत नाही आणि त्याच्यामध्ये आम्ही आहोत.
या ठिकाणी पक्ष बघितला जाणार नाही.
आज हे दोन्ही नेते हे ज्येष्ठ नेते आहेत, हा एका वयावर ते लोक सगळे मेहनत करतायत.
बरोबर
तर मला वाटतं की महाराष्ट्राची आपली संस्कृतीच अशी आहे, आपण अन्य राज्यांसारखे नाही आहोत, आपण मान सन्मान देणारे आपले लोक आहोत.
बरोबर.
आपली वसंतराव चव्हाण साहेबांपासून आत्तापर्यंत आपली वेगळी संस्कृती राहिलेली आहे. राजकारणाच्या पलीकडे पण आम्ही नेते मंडळी एक दुसऱ्याशी बोलतो, चर्चा करतो, एक दुसऱ्याच्या मुलांच्या लग्नाला जातो, तर ती प्रतिमा जोपासण्याचं काम आमच्या माध्यमातून होत आहे. पण भविष्यामध्ये आम्ही नाही करणार असं काही लिहिलेलं नाही.
देशाचे म-
लढू, सोलापूर पण लढू आणि माढा पण लढू, आमची ताकद आहे तिथे काही मतदारसंघामध्ये लोकसभाच्या, म्हणून निश्चित पद्धतीने करू.
आणि सगळे पत्रकार साहेबांनी तो रस्त्याचा पण विषय घेतला की आत्ताच्या.
पण आमचा उमेदवार आमचा आमदार द्यायला लागेल, त्यासाठी एक अट आहे माझी.
बरोबर. साहेब, वैयक्तिक तुम्ही म्हणले की पवार साहेब ज्येष्ठ आहेत, त्यांच्यासाठी आम्ही सहकार्य करू माढा मतदारसंघात. वस्तुस्थिती असं झाली की दोन हजार नऊला पवार साहेब उभं राहिले होते, असं Karmala मतदारसंघ असू दे किंवा माढा असू दे या बारामती तरी होईल असं अपेक्षा वाटली होती, पण काय झालं नाही. आणि खूप नाराजी म्हणजे पवार साहेबाबाबत जनतेतून असं झालं की नेते मंडळी पवार साहेबाच्या बाजूला आहे आणि जनता आहे ते विरोधात आहे, चित्र दिसायला लागले सध्या.
विरोधात आहे असं चित्र दिसतंय.
आता ते बी राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे नेतेचे आहेत, पण ह्याच्यामुळं आता ह्या हा कारमाचे देशाचे नेते ह्यावेळेस फटका
हे माढ्याचे नेते किंवा करमाळ्याचे नेते ही सगळे पवार साहेबाच्या बरोबर आहेत आज प्रथम दर्शनी, पण पब्लिक दिस दिसते असं नाही.
प्रॉब्लेम करायला कदाचित जसं तुम्ही बोलला दोन हजार नऊला उभं राहिल्यावर काय कामं झालेली नसतील.
हो हो हो
आता ते ज्येष्ठ नेते आहेत, मला वाटतं त्या वयामध्ये मदत करणं काय चुकीचं नाही आणि जनता मला वाटतं संधी निश्चित पद्धतीने देईल. देशाचे नेते आहेत, उद्या पंतप्रधान बनू शकतात. आपल्या महाराष्ट्रातला एक माणूस जाऊन तिथे पंतप्रधान होत असेल,
ह्याच अपेक्षेने गेल्या वेळेस मा मताधिक्य दिलं होतं दोन हजार नऊला, पण
तीन साडेतीन लाखाच्या आसपास मताधिक्याने.
पण आपण आपण आज सोडायची नसते.
जनतेच्या
<laughs> त्यांनाच घ्यायचं पुढं
आज सोडायची नसते. आपला माणूस मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, पंतप्रधान बनण्याच्या शर्यतीत तरी असेल. आज गुजरातीचा माणूस काय विचार करतो, मोदी कशी असो, नोटबंदी केली, जीएसटी केलेली, आम्हाला टॅक्स भरायला लागेल, काय असेल, पण मतदान आम्ही मोदींना करणार.
बरोबर मोदींना हो बरोबर
तसं घट्टपणा, तशी निष्ठा, तशी कडवटपणा महाराष्ट्रातल्या पण माणसांनी करायला पाहिजे असं
बरोबर
केली पाहिजे.
मला वाटतं. कधी कधी मला वाटतं वैयक्तिक कामाबद्दल विषय किंवा वैयक्तिक स्वार्थापेक्षा आपल्या राज्याची अस्मिता ही महत्त्वाची असते आणि आपला एक माणूस अगर तिथे बसण्याची अगर शक्यता असेल तर आपला सिंहाचा नाही तरी खारीचा वाटा द्यायचा असतो.
बरोबर बरोबर
जनतेने तसं पुढाकार घ्यावा असं, कारण का परिस्थिती या देशाची तशी निर्माण झाली आहे की एक कुठल्या पक्षाची सत्ता येऊ शकत नाही अशी स्थिती आहे.
बरोबर
पण त्या परिस्थितीमध्ये पवार साहेबांचं नाव अगर उद्या येत असेल पंतप्रधानच्या शर्यतीमध्ये, किंवा मी बोलतो अगर काय सुशील कुमार शिंदेचं पण येऊ शकतं, म्हणजे काही घडवू शकतं राजकारणामध्ये असं, म्हणजे असं शक्य म्हणजे आपण काय बोलू शकत नाही की आज इथे उद्या तिथे काही होऊ शकतं.
हो बरोबर
मग आपण आपल्या आपल्या पद्धतीने योगदान देणार काय चुकीचं नाही आहे.
बरोबर
ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये बरीच चर्चा अजून अजून पण चालू आहे की कुणी कुठल्याही पक्षाने कसंही या सत्ताधाऱ्याच्या विरोधात लढा किंवा काही करा तर हेच सरकार येणार अशा पद्धतीचं ईव्हीएम मशीनच्या संदर्भात आहे. तर आपली भूमिका काय त्या संदर्भामध्ये?
माझा असं माझं असं मत आहे की आपल्या मनासारखे जेव्हा निकाल लागत नाहीत तेव्हा ई व्ही एम वाईट असतं.
हो
आपल्या मनासारखे निकाल लागले तर ई व्ही एम अतिशय चांगलं, म्हणजे ई व्ही एमबद्दल काय कोण आवाज करत नाही याचं त्याच्याबद्दल सातत्य ठेवा. आम्ही जिंकलो किंवा हरलो पण आम्हाला ई व्ही एम नको आहे. महासत्ता असलेल्या अमेरिकेने ई व्ही एम नाकारून आज ते बॅलेट पेपरकडे गेलेले आहेत.
बरोबर.
पण आपल्या इथे नागरिकांमध्ये आणि राजकीय पक्षांमध्ये सातत्य दिसत नाही असं मला वाटतं. सातत्याने तुम्ही सगळेजण एकत्र येऊन अगर सांगितलं की बाबा आम्हाला ई व्ही एम नको आहे, हे लोकशाहीसाठी घातक आहेत, तर मला वाटतं त्याचा विचार होईल. पण ज्या पक्षाच्या सोयीनुसार किंवा त्याला अगर चांगला निकाल लागला तर ई व्ही एमबद्दल चिकार बोलत नाही.
मग हे जे काय आहे ना त्याच्यामुळे ई व्ही एमचा प्रश्न मला नाही वाटत कधी निकाली लागेल, कारण का सातत्य नाही आहे, एकजूट नाही आहे. म्हणून प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार ई व्ही एमचा विषय, जसं
वापर करतोय,
हो.
आपण मुलगा फेल झाला तो कसा बोलतो, मला ताप आलेला म्हणून मी फेल झालो, तो तसाच विषय आहे. म्हणून मला वाटतं सातत्य ठेवलं तर ई व्ही एमबद्दल असं अमेरिकेने निकाल घेतला केला, सगळे लोक एकत्र आले आणि ठरवलं का आम्हाला ई व्ही एम नको आणि बॅलेट पेपरकडे आले.
बरोबर.
तसंच भारतामध्ये पण झालं तरच निकाल येईल, नाही तर शक्य नाही.
कारण ते सगळं न्यायालयीन प्रक्रियेत जात आहे ना, मग तिथं काय सिद्ध होत नाहीये.
आता तुम्ही मला विचार करा, किरीट सोमय्यासारखे लोक, हां, ते जेव्हा विरोधी पक्षामध्ये होते तेव्हा त्यांनी ई व्ही एमची एवढी बोंब मारली, आता इथे आल्यावर पाच वर्षामध्ये दिसलंच नाही.
हो. खूप खूप.
बरोबर,
सुब्रमण्यम स्वामीसारखे ज्येष्ठ माणूस जेव्हा तो विरोधी पक्षामध्ये होता तेव्हा ई व्ही एमच्या मधले तो आतमध्येच घुसलेले मशीनच्या, हां, पण आता इथे आल्यावर भाजपमध्ये असताना ई व्ही एमबद्दल एक इंटरव्ह्यू आपल्याला दिसत नाही. हा जो ही जी काही ही जी काय परिस्थिती आहे ना, टेंडन्सी आहे जसं आपण म्हणलो, ती घातक आहे आणि त्याच्यामुळे ई व्ही एमचा प्रश्न न सुटणार आहे.
टेंडन्सी आहे, टेंडन्सी.
म्हणून जे आहे ते स्वीकारा आणि कामाला लागा.